सर्वप्रथम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो हुक आय पट्टी कशा पद्धतीने करायची आहे अगदी 5च मिनिटात योग्य ती माहिती देणार आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन जर शिकायला भेटलं तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे आपल्याला, दोन्ही पार्ट आपण जिथपर्यंत आपल्याला हुकाय पट्टी करायची आहे तेवढं आपण इथे तयार करून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी अशी व्यवस्थित हुक आय पट्टी करायच्या आधी हे दोन्ही पार्ट असं हे बघा असे व्यवस्थित बघायचे आहे. हे बघा, दोन्ही आपले पार्ट एकसारखे आहे की नाही हे बघणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. हे बघा, जर तुमचा एखादा पार्ट जर खालीवरी असेल तर तुम्हाला जो मोठा झालेला आहे तो तुम्हाला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. चला तर मग सर्वात आधी आपण काय करूयात, हुक पट्टी करून घेऊयात. तर बघा, हुक पट्टी करण्यासाठी मी हे बघा अस्तर घेतलेला आहे, 2 इंच इथे अस्तर घेतलेला आहे. बघा, जॉईंट द्यायचं काम पडलेलं आहे मला. तर काय करायचं आहे, एका साईडने आपल्याला असं फोल्ड करायचं. बघा, एकीकडून फोल्ड करून घ्यायचं आणि सरळ सरळ इथे टिप टाकून घ्यायचं. तर बघा, इथे मी एका साईडने आपली अशी दुमडून पीस टिप टाकून घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं, असं वरतून आपल्याला अस्तर थोडंसं असं फोल्ड करायचं. हे बघा, व्यवस्थित असं ठेवायचं आणि वरतून टिप टाकत घ्यायची आहे. बघा, अस्तरवर व्यवस्थित टिप टाकायची आहे, गडबड करायची नाही. पूर्ण इथे आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून वरतून पट्टीवर टिप टाकायची आहे आपल्याला. तर बघा, आपण इथे वरतून टिप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर अशी पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि याच्या वरतून टाकायची आहे बरोबर आपल्याला फिनिशिंग टिप. तर इथे बघा, तुरपाईसाठी टिप टाकून घ्यायची आहे आणि बघा आपली हुक पट्टी जॉईन झालेली आहे. आता आपल्याला आय पट्टी कशा पद्धतीने जॉईन करायची आहे ते बघूयात. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे अस्तर घेतलेलं आहे. बघा, 2 इंच अस्तर आहे. आपल्याला असं फोल्ड करायचं आहे आणि व्यवस्थित हे बघा, आणि वरती अशी टिप टाकून घ्यायची आहे. बघा, सरळ सरळ पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. बघा, तर बघा, सरळ आपण पट्टीवर इथे टिप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं, ही पट्टी अशी फोल्ड करायची आहे. बघा आपल्याला हे बघा अशा पद्धतीने फोल्ड करायची आणि अशी आपल्याला इथे टिप टाकून घ्यायची आहे.
तर बघा परत एक आपण इकडून टिप टाकून घेऊया थोड्याशा अंतरावर. आणि बघा इथे खाली कमरपट्टी सुद्धा आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. बघा खाली कमरपट्टी जॉईन करायची बाकी आहे आपली, ती सुद्धा आपण इथे एकदा जॉईन करून घेऊयात. तर बघा आपण हुक आय पट्टी इथे करून घेतलेली आहे. बघा ही झालेली आहे आपली हुक पट्टी आणि ही आहे आय पट्टी. बघा एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपली हुक आय पट्टी तयार झालेली आहे. बघा धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.